नमस्कार, जय शिवराय. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान मुंबई विभागाच्या वतीने काल वरळी जांभोरी मैदान येथे आदरणीय संभाजीराव भिडे गुरुजींचा जो बॅनर लागला होता, तो बॅनर काही समाजविघातक कृती करणाऱ्या लोकांकडून तो फाडण्यात आला. त्या बॅनरवरती आदरणीय भिडे गुरुजींचा छायाचित्र होतं. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि भगवान श्रीकृष्णांचं सुद्धा नाव होतं. तो सुद्धा नाव असलेला बॅनर फाडण्यात आला समाज विघातक कृत्यांकडून आणि त्याचा निषेध करण्यासाठी आणि त्या लोकांवरती कारवाई करण्यासाठी पोलिसांना आपण आज एक निवेदन दिलं आहे. पोलिसांनी आम्हाला असं आश्वासन दिलं आहे की त्या लोकांवरती कारवाई करण्यात येईल, ते अंडर कस्टडी आहेत आणि येत्या 1-2 दिवसात आम्हाला FIR कॉपीची प्रत मिळणार आहे. तोपर्यंत आम्ही पोलिसांना सहकार्य करण्याची आमची भावना आहे आणि लवकरात लवकर त्या FIR कॉपीची प्रत आम्हाला मिळेल अशी आम्ही अपेक्षा करतो. जर आम्हाला FIRची कॉपी मिळाली नाही किंवा संबंधित व्यक्तीवरती कोणता गुन्हा दाखल केला आहे आणि काय कार्यवाही करणार आहे ते आम्हाला जर कळलं नाही, तर आम्ही याच्यासुद्धा वरिष्ठ पातळीवर जाऊन आरोपींना योग्य आणि कडक शासन होईल याची आम्ही खबरदारीने दक्षता घेऊ.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.